मित्रांनो, आता आम्ही निघालो गुढी आणूक. घाणू म्हणजे तो बांबू असतो, खांब तो चिव्याचा.
पण पाणी येते. क्लास होता ना सकाळी, पृथ्वीराजाने जाऊन आले होते. हर्षा आज सुट्टी नाही, इथे जाऊन आले काय म्हणत आता ते इथून
गेले पुढे,
कोण
पुढे गेले हानूक
तोडून आणायला सांगितले होते
म्हणजे म्हणजे आपल्या दोघांका आणूचा
ते घेऊन ये. हो
तो का फिरला काय रे?
येस, दोन आहेत ते पण, एक मोठी आहे एक छोटी आहे.
बघा हे बघा, हे बघा, यो यो तो यो श्रेयस तो. <laughs> खरे काय करता, काय करतो गो? गेम खेळता? बघा आंबे, बघा आंबे दिसत काय दिसत?
माका मी हे करू नको.
थांब रे बाबा आता. अरे आज काय उघडत मग काय बॉडी चांगली आहे. <laughs> बघ तरी सुट्टी दुकान ना. हे बघा, तो आता बांबू आमका नेवचो चिओ गुढी उभारूक. उतर आता खाली, मी उतरू. मार वर बुडीवर ना, नको सावकाश जा,
अरे छोटी आहे ही.
उभी कर.
अगं एवढीच
हा
काय?
एवढीच
चला, आम्ही घेतला चिओ गुढी उभारण्यासाठी.
ही आपण त्याला दिली असती कट करून.
बाबू म्हणता छोटी वाटता, काय माहीत. याकडे चल,
इकडनं जाणार तू तरी पण असं फिरणार ना.
कसा फिरणार?
इकडनं गेले तर तिकडे येणार, इकडनं गेले तर इकडे जाणार.
हा चल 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 चल, मग आकडे चल. सो मित्रांनो, आता आम्ही नेताव चिओ गुढी उभारण्यासाठी. आणि आता ह्यो बघूया. रुद्र म्हणता छोटं वाटता, तो उभी केला कळत. सो मित्रांनो, आता आम्ही आणला ह्यो चिवकडे.
आंघोळ केलास?
आता दाजीबा आता उभं करत ती.
पावसाने बांधून पुढच्या करून तुला.
ई आता यांना खालना थोडी तो साकटावत. तर दाजीबा आता खालचा पूर्ण प्लेन करून घेशील आता सरळ. दाजीबा सगळं आणल्यान सामान. तर पाटा उभी करशील ना?
पाठवलं करायला. थांब जरा, जातो घ्यायला.
ओके, ऑलरेडी तयार केलेली आहे. हां, हे बघा.
वैभववाडीत मिळाले रेडीमेड.
होय, बरी.
सगळं मिळता, फक्त पैसा पाहिजे.
हे करा, पैशाशिवाय काय होत नाही आजकाल.
खाली बांधतो की वर
सोड.
टोका बांधतो खाली.
खालीच बांधा.
म्हणजे फडकणार नाही आता. खाली बांधलीस तर फडकणार.
केदार धर, केदारकडे देवा.
उठ इकडे, उठ उठ जरा.
बायका सुधारल्या मग गोडियो नको सुधरू.
मी येऊ आला
अरे माणसा सुधारले मग गोडियो सुधरूक नको.
आजी कसा. मित्रांनो, आता जरा जाऊन येते वैभववाडीक, थोडा श्रीखंड वगैरे घेऊन येऊचा. ॲक्च्युली गुढीपाडवा ना, काय ह्या कसली माती
त्या बाळाचं काढ.
बघता काय गेलो.
अच्छा मग
मित्रांनो, त्याकडे काम चालू आहे आमच्या रस्त्याचा.
आज आमचा गुढीपाडवा आहे.
<clears throat> जो जो रस्तो आहे ना, गेलो ना कदमांच्या रतांब्यापासून तो अकडे खाली पडवांचं घर आताकडे पर्यंत.
पाडवा.
काकी स्वप्नाची हाऊस. हे बघा छोटा बच्चा.
तू काय या करता काय नाही चलो बोललेला आवाज
शिव्या घालू नको माका बाबू.
घरात काय.
चला मित्रांनो, आता जरा निघते जरा वैभववाडीक. दहाची गाडी घेतली. गावा केल्यावर दहाच्या गाडीचा आधार लय असता आमका. चला.
द्राक्ष शोधतो, द्राक्षच मिळत नाही. बहुतेक सगळ्या ठिकाणी बहुतेक बंद केलं आहे, बंद आहे. आता भेटलं तर डायरेक्ट बाजारामध्ये, तोपर्यंत नाही. तो जरा इथे लिंबू रस मिळतो का? लय गरम होत आहे. चला.
कारण गुढी पुजायचे आपले कोणाला तुम्ही वेळ आमच्याकडे 7, 7:30 वाजता गुढी उभी.
सकाळी.
सकाळी. आंघोळ करायची, गुढीच्या पाया पडायचा, चला.
ते काय मग परत जरा बांधूया.
धाग्यान बांधा.
बांधते पाणी निसटल बघ. धाग्यात बांध.
ते पकडलं ना? एक मिनिट. मित्रांनो, हे बघा गुढी जरा काका आता बांधता अजून. मित्रांनो, आता आमची झाली गुढी उभारून. दिसता दिसता. हे बघा, आमच्या दाजीबांना उभे केलं.
घडी भारी दिसता.
हां, होय, मस्त आहे.
घडी घडी.
हे बघा. तुम्ही आता मित्रांनो बघलं तर आमच्या जुन्या घरातली गुढी दाजीबांनी उभी केल्यान. आणि आता हे जित्याच्या घरची गुढी. हे बघा त्यांच्या घराभोवतीचा परिसर. काका, जित्याच्या आमच्या घरातली गुढी, विलास काका यांच्या घरातली गुढी उभी केलात.
हम्म.
पिया पिया. काय नाही म्हणणार, मग ते भांडतात पाणी एकत्र येतात.
ती जातच जातच ती आपली.
नाही नाही तर काय.
रीत ती जात नाही, रीत ती.
अरे काल तर भांडले.
इली इली.
मित्रांनो, आता काढले नाही निवेद, आता हे निवेद दाखवतील. कसं काय दाखव. अरे <laughs> भाजी काय करता,
सगळं.
तीन टायमा खाऊ येतच ना घरात.
काय
दूध घालता, माहीत दिसणार, दिसता दिसता.
लाईट लावा.
मग कॅमेरा का क्वालिटीचा कॅमेरा.
झालं ना?
आधी पहिलं चष्मा घाला.
पाय पडता.
हे बघा, हे सगळे निवेद काढल्याने आता गुढीजवळ, तुळशीजवळ आणि देवाजवळ.
वया नसता कधी भैया तर मालिका बघत असतो की नाही माहिती आहे नाही.
हे तू हे बघितलंस काय? हे बघ आतू, आतू हे बघ काय, आतू आतू हे बघ काय.
तो बापसासाठी गाडी विकल्याने 8 लाखाची. हे सांगता फुकट खातात. हे नोकरी अजून नाही येत. लग्न केलं ना बायको बरोबर पार्ले काढून दिले.
चला आता या इकडे तिकडे घेऊन चला.
आणि पहिल्या.
बाबू कॅमेरा चालू आहे.
पाय मारले की
तिकडे पाय भाजल, इकडे ये. नमो नमो कर ये.
ये. पाय.
नमो कर, नमो नमो कर, हात जोड, हात जोड. ते उभा.